नमस्कार, जय सियाराम. कसे आहात सर्वजण? हे बघा, आत्ताच दिवाबत्ती झाली आहे. दिवा वगैरे लावला, जप केला, दिवा लावला. आता खोबरं किसायचं आहे करंजा बनवण्यासाठी. खोबऱ्याच्याच बनवणार आहे करंजा. हे बघा, मी आता खोबरं किसते. खोबरं किसल्यानंतर मैदा मळून घेईल आणि स्वयंपाक करून घेईल. मग करंजा करून घेते लगेच. करंजा कारण रात्रीच्याच करणार आहे. सकाळी जर करायचं म्हटलं का कामाला जायची घाई राही, कामामुळं होणार नाही. पण करंजाला एकटी करायचं म्हणल्यावर टाईमच लागतो, पानं लाटायला वगैरे टाईमच लागतो ना, त्याच्यामुळे काही जमणारच नाही. त्याच्यामुळे म्हटलं आता किसून घेऊ स्वयंपाक करेपर्यंत. बसले आता व्यर्थ बसण्यापेक्षा म्हटलं घेऊ नाही का करून. निकुंजचं चालू आहे मेकअप.
मेकअप नाही, मी हातपाय धुवून आलोय.
हां, निकुंज फ्रेश होऊन आलाय आता. तेच चालू आहे मेकअप करायचं, केस विचारतो.
घर लावतो.
आता त्याच्या पण शाळा चालू होतील, इतके दिवस सुट्ट्याच होत्या. तीन तारखेपासून शाळा चालू होणार आहे निकुंजच्या.
हा, डबल.
करंजा बनवायच्या, करंजा बनवल्या आता.
दोन दिवसांसाठी राहायला बोलवलंय. तू तिच्या सोबत गेलीस ना तर फार बरं पडेल.
दहा वाजले आता, हे साडे दहा.
त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी यापेक्षा चांगली अपॉर्च्युनिटी कोणती असेल?
हे बघा,
खांडेकरांच्या घरात शिरण्यासाठी तारिणीला नशिबाचा कौल मिळणार.
निकुंज अजून झोपलेलं नाही.
दोन नोव्हेंबर महारविवार, देवमाणूस, दुपारी एक वाजता, तारिणी
मी जेवण नाही केलं अजून, त्याच्यामुळे मी
मी बनवत होते म्हणून जेवायला टाइम झाला.
दुपारी दोन वाजता झी मराठीवर. नोव्हेंबर महामनोरंजन.
सकाळची कामं आवरली, निकूचे पप्पा गेले दुकानवर. त्याच्यानंतर मी आले राऊंडअप मारायला. राऊंडअप मारून माझी पुतणी येणार आहे, तिच्या ड्रेसला टीप मारायची आहे, तिला जायचं आहे तिच्या सासरी. त्याच्यामुळं बघा किती गवत झालेलं आहे. कांदे बघा आमचे. खाली कमरेला ते, कमरेला ते.
हा.
या जेवण करायला. आता औषध मारायचं झालं, जेवण करायला.
मग मम्मी मग
काय अटकलं? लक्ष याच्यात राहू द्या, जेवणावर
मम्मी नाही, मम्मी तू सिरियल लावले, मी थोडं बघतोय.
टीव्हीतच लक्ष आहे.
हम्म.
चवळीचा वेल काढते. मिरच्यामध्ये वेल झालाय, लई मोठा झालाय तो. मिरच्याच दिसत नाही त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे काढूनच टाकते. लई मोठा झालाय
खेळ केला चालू.
लईच झालंय हे.
हो,
वल्ल असलं उपसून तरी आलं, मी तर अजिबात उपसत नसतं. बाया गवत काढून टाकायला पाहिजे होतं.
मी काढून टाकू का मम्मी?
तुला नाही जमणार, लई.
साईडला पाहिजे होतं बांधाजवळ.
हो.
तुरीवर तरी असताना त्या
पाऊस आला मम्मी, चाल पटकन.
मक्का झाकावं लागल, लई वैताग आहे गड्या.
चाल पटकन मम्मी.
येणार नाही, येणार नाही.
पाऊस आला, आता जातोय घरी.
पाऊस चालू,
आता घरी जाऊन ब्लॉगचा एंड करते, त्याच्यामुळं आता बाय.
पाऊस चालू झाला, मक्का झाकली आता. पा पाऊस, बेमोसमी पाऊस आहे.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट.